सध्याला कालपासनं नुसती एकच चर्चा सुरू आहे आणि एकच कमेंट आहे. माझ्या सर्व ताईंची माझ्यासाठी एकच कमेंट आहे की दादा काय बरं तू कोर्ट कचेरीच्या भानगडीत पडायलास, काय तलाकन फिलाक तिला देऊच नको, मोकळी करूच नको, असू दे तशीच गुंतून, गप निवांत करून खा की तुझं तू. ते दुसरं लग्न कुठं तलाकन याच्या त्याच्या नादाला कशाला जातोय, हे त्यांचं माझ्या सर्व ताईंचं म्हणणं आहे. हां की मग त्यांनी म्हणतात की बाबा लेकरांना तू दूर केलास आणि सोडचिट्टी दिलास की त्या अठरा वर्ष काय तुला तिकडं जायला बी येणार नाही. मग त्यामुळं आपण पण निर्णय आता असा घेतला की नाही देणार. मला पुजा तुला एक बोलायचं आहे, माफ कर मला, चुकलोय मी, विषय दे सोडून, नवीन वर्षाची एक नवीन सुरुवात करू, जे झालं गेलं ते विसरून जाऊ. मी पण तू जेव्हा पण येशील तेव्हा जुनं मी काय सुद्धा उकरत बसणार नाही, मी नवीन एक सुरुवात करणार. तुला बाई तू तशीच का वागली, तू मला त्यावेळेस अशीच का बोललीस, तुझ्या नातेवाईकांना मला तसंच का बोललं, हे असंच का झालं, ते तसंच का झालं, असा जर शब्द बोललो मी तर मला सांग, काय सुद्धा काढत नाही. परत ये, व्यवस्थित करून खाऊ आणि लेकरांना पण शाळा शिकवू. आपली वाट लागली ती लागली, आपलं आपलं खराब झाली जिंदगी, आपल्याला केल्याशिवाय मार्ग नाही आहे. हातावरती पोट आहे आपलं, आपल्याला उठून रोज उठून कोणाच्या तरी कामाला जावं लागतंय, मग ती तर बारी लेकरामध्ये येऊ नये, म्हणजे तशी वेळ लेकरांवरती येऊ नये. हा तू पण विचार कर आणि सर्व काही विसरून चुकलोय मी, जाऊ दे मीच चुकलोय, मला एकदा माफ कर आणि तू परत ये. कसं आहे माहिती आहे का पुजा, मी पण लेकरांशिवाय माझं पण मन लागत नाही, लेकरांना माझ्याशिवाय मन लागत नाही. त्यांना तू पण पाहिजे, मी पण पाहिजे, आई पण लागते, बाप पण लागतोय. हां उगं जाऊ दे, ते सर्व काही सोडून दे. कसला राग कसा किती केवढा दिवसाचा असतोय हे बघ, कोण कोणाचं नसतोय. तुला आता त्यांनी मोप सांभाळत असतील, तुझे भाऊ फिऊ, तुझा आई बाप म्हण, हां ते सांभाळत असतील, नंतर त्यांनाच वैताग आलेला असतोय. आता तू पण एक निरीक्षण कर की जशी तू सुरुवातीला गेली होती तिकडं, त्यावेळेस जसा तुला बाबा त्या लोकांनी मान सन्मान देत होते, तशा प्रकारे आता पण देतात का, तुला तशीच किंमत देतात का? कोण म्हणजे कसं असतंय, किंमत हळूहळू कमी होऊन जात असते. लांबूनच डोंगर हिरवं दिसत असतोय, मग लांबूनच राहिलेलं चांगलं असतंय. तू सतत सतत तिथंच राहिलीस तर ते लोक तुला काही मान सन्मान देणार आहेत का, किंमत देणार आहेत का? नाही, शून्य किंमत होऊन जाते. त्यामुळं लेकरांचा विचार कर, मला ते एकदा माफ कर आणि परत ये.
आणि तुला जर तिथनं बाई यायला जरी काही प्रॉब्लेम होत असेल, फक्त मला फोन कर की या आपण जाऊ, मी तुला पण घ्यायला तयार आहे घेऊन यायला. आणि मी पहिला विषय काहीच काढत नाही बिलकुल, जर काढलो तर मला बोलायचं. कशाला उगाच ग वाटोळं करतेस? तुझं पण वाटोळं, माझं पण वाटोळं, त्या लेकरांचं वाटोळं, बारक्या बारक्या लेकरं इकडं तिकडं भटकायला, त्यांचं शाळेचे नुकसान. हं? मला सांग, माझा तुला एवढाच प्रॉब्लेम होता ना, मग तीन लेकरं होऊपर्यंत कशाला राहिलीस? त्याच वेळेस वेगळं कुठं तर झाले असतीस तर विषय वाढला असता काय? माझी ते वहिनी आहे ना, ज्याच्या घरा म्हणजे ज्याच्या घरी आपण येतोय नेटवर्कसाठी, ती मला हाक मारायली. ते काय त्यांनी कुत्र्याचं पिल्लू सांभाळलेलं होतं आणि ते पोरं नसतात का व्हिडिओमध्ये काल दाखवलेलं मी, त्यांनी सांभाळलेलं होतं. खूप जीवापाड प्रेम करायचे त्याला. आणि त्याला अचानक काय झालं काय माहीत, कालपासून त्यांना काही खाल्लंच नाही आणि जरा त्याची कंडिशनच बिघडली. डॉक्टरांना पण कॉल केला आम्ही, तो काय यायला तयार नाही आहे, कारण इकडं असं कोणी नाही दाखवत ना, खेडगाव आहे आणि इथं असं कुत्र्यांना वगैरे असं दवाखाना कोण नाही दाखवत ना, शेळी गुरं हे असे. मग तसल्याचाच एक नंबर होता जनावराच्या डॉक्टरांचा, त्याला म्हटलं ये, म्हटलं नाही आपल्याला नाही कळत बाबा. त्यामुळे तो पोरगा पण नाराज आहे, ते खाली उभारले दिसतंय ना, रडायला लागलेत पोरं. मला पण लय वाईट वाटायले, कारण तो चांगला होता कुत्रा. आम्ही असं कोक केलं की पळत यायचा आणि कोणाला चावत नव्हता, काय नाही, मस्त होता. काय माहीत माझं पण काल म्हणजे शेळीचं, आपल्या पण शेळीचं पिल्लू मेलं, ते पण असंच तडपड तडपड करून मेलं अचानक. खात होतं, माझ्या समोरच होतं ते, अचानक ओरडला की गेला असतो. मग तसंच कुत्र्याची पण गत झाली. का रा काल फिरत होता मस्तपैकी ना, आज काय झालं काय माहीत. बरं ते काय जाऊ द्या. आणि तुमचं ताईनो मी तुमचं ऐकतो की बाबा नाही, मी त्या भा भानगडीत पडत. मी तिला आणखीन रिक्वेस्ट करतोय, बघ पूजा विचार कर आणि परत ये. मला नुसतं तू कॉल केलास ना ये म्हणून घ्यायला, मी पळत येईल. सर्व काही विसरून जा, एक नवी सुरुवात करू. माफ कर, चुकलो मी आणि झुकलो मी, आता तरी माफ कर आणि मला काय ते नक्की कळव. फोन कर मला, वाट बघेन मी तुझी.